हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझं भजन आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्र्यंबक जागा बहु पुण्याची, उत्तम देव ब्रह्मगिरी, त्याच्या शिखरी वाहे गंगा, अनंत पातक जाय दुरी. त्र्यंबक जागा बहु पुण्याची, उत्तम देव ब्रह्मगिरी, त्याच्या शिखरी वाहे गंगा, अनंत पातक जाय दुरी. गौतमाने तप केले ध्यान लावणी अंतरी, बहुकष्टाने बहुयुक्तीने गंगा आणली गोदावरी. गौतमाने तप केले ध्यान लावणी अंतरी, बहुकष्टाने बहुयुक्तीने गंगा आणली गोदावरी. त्र्यंबक जागा बहुपुण्याची, उत्तम देव ब्रह्मगिरी, त्याच्या शिखरी वाहे गंगा, अनंत पातक जाय दुरी. कुशाव्रताचा महिमा मोठा, वृक्ष आला उंबराचा, येथोनी ओघ चालला गंगा माय गोदेचा. कुशाव्रताचा महिमा मोठा, वृक्ष आला उंबराचा, येथोनी ओघ चालला गंगा माय गोदेचा. त्र्यंबक जागा बहुपुण्याची, उत्तम देव ब्रह्मगिरी, त्याच्या शिखरी वाहे गंगा, अनंत पातक जाय दुरी. त्याच्या शिखरी वाहे गंगा, अनंत पातक जाय दुरी. कुशाव्रताचा महिमा मोठा, स्नान करावे गंगेचे, स्नान करोनी वंदन करोनी दर्शन घ्यावे सांबाचे. कुशाव्रताचा महिमा मोठा, स्नान करावे गंगेचे, स्नान करोनी वंदन करोनी दर्शन घ्यावे सांबाचे. त्र्यंबक जागा बहुपुण्याची, उत्तम देव ब्रह्मगिरी, त्याच्या शिखरी वाहे गंगा, अनंत पातक जाय दुरी. प्रदक्षिणाला विप्रधावती, चरणी रुतती त्यांच्याकडे, प्रदक्षिणाला विप्रधावती, चरणी रुतती त्यांच्याकडे. पापाचे ते होतील झाडे, विशेष पुण्य त्यासी घडे. पापाचे ते होतील झाडे, विशेष पुण्य त्यासी घडे. त्र्यंबक जागा बहुपुण्याची, उत्तम देव ब्रह्मगिरी, त्याच्या शिखरी वाहे गंगा, अनंत पातक जाय दुरी.
त्र्यंबक जागा बहु पुण्याची उत्तम देव ब्रह्मगिरी. त्याच्या शिखरी वाहे गंगा अनंत पातक जाय दुरी.